शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी राणेंना थेट इशारा दिलाय. दोन महिन्यात आमची सत्ता येते, सत्ता आल्यावर Narayan Rane तिहार जेलमध्ये असतील, त्यांच्या सर्व बंद झालेल्या फाईल उघडणार असा इशाराच संजय राऊतांनी दिलाय. ठाकरे बाप बेटे जेलमध्ये जातील अशी टीका नारायण राणेंनी केली होती आणि त्यावरूनच राऊत कडाडलेत.
Narayan Rane कोकणानी. अहो, कोरोनाच्या काळात औषधं दिली महानगरपालिकेने, त्याच्यात पैसे खाल्ले, केस येते आता जाणार आतमध्ये, बाप बेटा जाणार. ही ब्रेकिंग न्यूज जाणार. अहो, औषधं आली, पेशंट बरे करे मुंबईत. हा कोरोना पसरू नये, लाख माणसं दगाफटका होऊ नये, औषध दिली, त्याच्यात पैसे पंधरा टक्के, मी टक्केवारी सांगतो, कुठे ठरलं ते पण सांगतो.
मग Narayan Rane कुठे राहतील दोन महिन्यांनी? त्याचा दोन महिन्यात सत्ता आमची येते देशात. त्यांच्या ज्या फायली बंद केल्या ईडी आणि सीबीआयच्या, त्या खोलल्या तर ते कुठे असतील?
त्याला कोंबड्या चोर म्हणावं.
तिहार जेलमध्ये.